महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी राहल पट्टी तांडव संदर्भात आपण आज उपासणार काय मागणी आपल्या राहापट्टी ग्रामपंचायती केलेल्या भ्रष्टाचार चौकशी संदर्भात उपयोग आपण आज विभागाय कार्यालयासमोर बसले विभागायुक्तांना याच्या अगोदर आपण पाठपुरावा केला का संदर्भात जवळपास दोन हजार तेवीसपासून माझा पाठपुरावा चालू आहे या प्रकरणात कोणत्याही प्रकारची चौकशी व्हिडिओ मॅडम करत नाही व्हिडिओच्या अंडरमध्ये चौकशी समिती गठीत करण्यात आलेली आहे की समिती आजपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी कर केलेली नसला नसताना त्या कारणाने दहा कमिटी बसलेला आहोत याच्यानंतर आपला मागण्या मान्य न झाल्या याच्यानंतर आपलं आंदोलनाचा काय पवित्र राहणार ग्रामपंचायत राहापट्टीमध्ये सरास ज्या ठिकाणी नोटरी आधारे अंगणवाडीचे बांधकाम चालू आहे मालकी हक्कामध्ये अंगणवाडी आधारे नोंदणी खरेदी करता बांधकाम चालू आहे ते बांधकाम त्वरित थांबून त्याची चौकशी पूर्ण होईपर्यंत आणि माननीय घटिकसा अधिकारी पंचायत समिती बी डीओ मॅडम यांची विभागीय चौकशी जोपर्यंत नेमल्या जात नाही तोपर्यंत उपोषणाच स्थगिती नाही आज आपल्यासोबत उपोषणाल कोण कोण बसलेले माझ्यासोबत सर्व ग्रामस्थ आहे गावकरी हॅलो पोर्नचंद्र लुप्पा चव्हा माझी सरपंच राहापती टे